नमस्कार मित्रांनो, आपण मुंबईवरून आलात तर 102 किलोमीटर, आपण पुण्याहून आलात तर 116 किलोमीटर आणि आपण साताऱ्यावरून आलात तर 189 किलोमीटर अंतरावर आपल्याला सरसगड पाहता येतो. अष्टविनायकांपैकी एक पाली, पालीगावच्या सीमेला लागून अगदी थाटात उभा असणारा सरसगड हा पालीचा गड किंवा पगडीचा गड म्हणूनही ओळखला जातो. रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यामध्ये हा गड स्थित आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेत महत्त्वाचा गड म्हणून स्वराज्यात हा गड सामील करून घेतला होता. मित्रांनो, आपल्याजवळची वाहने आपण इकडे पार्क करू शकता. समोरच असणारे किल्ले सरसगड याविषयीच्या माहितीचा बोर्ड आपल्याला समोर पाहता येतो.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनेलवर मी सुधीर मामुलकर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत सरसगड या ठिकाणी. रायगड जिल्ह्यामध्ये हा सरसगड आहे. मित्रांनो, या गडाचा पूर्ण परिसर आपण पाहणार आहोत, त्याचबरोबर या गडाचा इतिहास जो आहे स्वराज्यामधला तोही आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, सरसगड.
आपल्याला समोर सरसगडास जाण्यासाठी असलेला बोर्ड पाहता येतो. या वाटेने आपण पुढे गड सैर करणार आहोत. या गडाची उंची समुद्रसपाटीपासून 444 मीटर एवढी आहे. या गडाची चढण्याची श्रेणी ही मध्यम प्रकारची आहे. पालीगावच्या पूर्वेस हा किल्ला असून 3 ते 4 तासामध्ये आपण हा गड पाहून होऊ शकतो. सरसगड माची व बालेकिल्ला या दोन भागात हा गड विभागलेला आहे. सरसगडाच्या एकाच कातळात कोरलेल्या 96 पायऱ्या, मुख्य दक्षिण दरवाजा, दिवडी, खांब यावरून हा गड सातवाहनांच्या काळातील आहे असं दिसून येतं. इसवी सन 1346मध्ये मलिक अहमद म्हणजेच निजामाचा संस्थापक सिंहगड, तोरणा, पुरंदर किल्ले जिंकून कोकणात उतरला. त्यावेळी त्याने हा गड ताब्यात घेतला. मित्रांनो, आपण सरसगडावर जाणाऱ्या वाटांची माहिती पाहूया. पालीगावाला लागूनच असलेला सरसगड त्याच्या काथळ माथ्यामुळे बेलाग वाटतो. पालीगावावरून सरसगडात जाण्यास उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही बाजूंनी मार्ग आहेत.
गणपती मंदिराजवळून जी वाट आहे ती रुळलेली वाट आहे. दक्षिण बाजूला काथाळ्याची भली मोठी नाळ आपल्याला पाहता येते. दोन्ही काताळ्यांच्या मधोमध ही नाळ आहे. नाळेतून भक्कम अशा पायऱ्या चढून आपण पहिल्या दरवाजापाशी पोहोचतो. पायऱ्यांकडे जाताना आपल्याला पहिली गुहा लागते. आतमध्ये जाण्यासाठी अंदाज घावत नाही. या गुहेमध्ये अंधार असल्यामुळे आत किती लांब आहे हे सांगता येणार नाही. सध्या दिंडी दरवाजाची वाट वापरात आहे. पालीगावातून या वाटेने आपण जावे. आपण ज्या काताळातील पायऱ्या चढतो त्या अतिशय दमछाक करणाऱ्या आहेत. सावकाश वरती जावे. मोठ्या पायऱ्या आहेत. आपण पावसाळ्यात घसरण्याची जास्त शक्यता असते व इथून घसरल्यास दरीत कोसळण्याचा धोका वाढतो. पण योग्य ती काळजी घेऊन काताळ्याच्या आधारे आपण सहज दिंडी दरवाजात पोहोचतो. या 96 पायऱ्या चढल्यावर किंवा पाहिल्यावर आपण जितके जंगलातून चालत आलोय तो थकवा निघून जातो. सह्याद्रीच्या भव्य अशा दोन्ही कड्याच्या मध्ये बसल्यावर खूप छान वाटतं एवढं नक्कीच. आपणही या पायऱ्या चढल्यावर इथे आलेल्या प्रत्येक गडप्रेमीला नवीन ऊर्जा भेटते, हा एक अनुभव.
मित्रांनो, उभ्या कातळामध्ये खोदलेल्या पायऱ्या चढून हा गड तयार केलेला आहे. खालून वरपर्यंत येईपर्यंत खूप दमछाक होते, पण गडाच्या जसं जसं आपण जवळ जातोय तसं तसं मनाची उत्सुकता वाढत जाते. तर चला पाहूया.
मित्रांनो, आपल्याला समोर एक काताळात कोरलेली मानवनिर्मित गुहा पाहता येते. गुहा ह्या दोन प्रकारच्या असतात. एक म्हणजे निसर्गातच निर्माण झालेली तर दुसरी मानवनिर्मित. काही गुहा या खूपच ऐसपैस व प्रशस्त असतात. काही केवळ एकच माणूस जाऊ शकतो एवढे असतात. काही गुहा या पावसाळ्यापासून रक्षणासाठी तर काही विशिष्ट कारणासाठी काढलेल्या असतात. काही गुहात आतवर उतरून जावे लागते तर काही या सरळ असतात. प्राचीन काळी मानव गुहांचा वापर आश्रयासाठी करत असे, पण या ठिकाणी अंधार असल्याने गुहेत पुढे जाणे टाळावे. गुहा कुठपर्यंत आत आहे याचा अंदाज येऊ शकत नाही.
आपल्याला या कातळ्यात खोदलेल्या पायऱ्या आपल्याला पाहता येतात. या खोदलेल्या पायऱ्यातून आपण वरती गेल्यानंतर आपल्याला पहिला दरवाजा लागतो, गडाचा पहिला दरवाजा सरसगडाचा. तर चला जाऊया. इथून जाताना सावकाशपणे जावे ही सगळ्यांना विनंती.
मित्रांनो, गडाच्या डागडुजीकडे दुर्लक्ष झालेले आहे, तरी गड संवर्धन करणाऱ्या सेवेकऱ्यांकडून या ठिकाणी स्वच्छता व गड डागडुगीचे काम चालू आहे. निसर्गाच्या लहरीवर भले मोठे कडे आजही इतिहासाची साक्ष देत उभे आहेत. गडाच्या पायथ्यापासूनची चढण ही जंगलातून जाते व नंतर गडाचा पायथा आपणास लागतो.
मित्रांनो, या पायऱ्या चढून आपण वरती आलो. हा आहे किल्ले सरसगड आणि हा जे ह्या ज्या तटभिंती दिसत आहेत हे किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार, याला दिंडी दरवाजा असं म्हटलं जातं. दगडामध्ये असलेला हा दरवाजा आहे. लाकडाचा इकडे दरवाजा आपल्याला पाहता येतो व आतमध्ये सैनिकांसाठी खोल्या आहेत. तर आतमध्ये आता पाहूया आपण. दगडात असलेला दरवाजा आहे हा पूर्णपणे. वरती येईपर्यंत दमछाक होते. खूप साऱ्या पायऱ्या वर चढून आल्यानंतर धाप लागते, पण आपल्याला महाराजांचे गडकिल्ले पाहायचेत म्हटल्यानंतर ह्या धापा किंवा हे वेगवेगळी कारणं सांगणं चुकीचं आहे. तर आपण पहिल्यांदा पाहूया हा दिंडी दरवाजा. तर चला मित्रांनो.
दिंडी दरवाजातून आपण पुढे गेल्यावर सैनिकांच्या दिवड्या आपल्याला पाहता येतात. प्रत्येक येण्या जाणाऱ्या लोकांची तपासणी व नोंद या ठिकाणी ठेवली जात असे. आपल्याला इकडे एक लाकडी दरवाजाही सुस्थितीत आपल्याला पाहता येतो. गडावर आपल्याला पाण्याचे 10 ते 12 हौद दिसतात, पण इकडे पिण्यायोग्य पाणी हे दिंडी दरवाजापासून वर आल्यावर थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला ते तळे पाहता येतं. माचीवरील तळ्याचे पाणी पिण्यास योग्य आहे. दिंडी दरवाजापासून तिहेरी तटबंदीची रचना आपल्याला पाहता येते.
मित्रांनो, गडाच्या पायथ्यापासून आमच्याबर आलेल्या श्वानाला तहान लागली होती, पण आता नेमका पाणी कसं पाजायचं हा प्रश्न आमच्यासमोर होता. तर निसर्गाच्या साह्याने हा पण प्रश्न मिटला, जो आपण पुढे पाहत आहात.
मित्रांनो, दिंडी दरवाजा आपण आत्ताच सैर केला. त्याच्यानंतर हे एक पाण्याचं तळं आपल्याला पाहता येतं. चौकोनी आकारामध्ये असलेलं पाण्याचं तळं. हे पाणी पिण्यासाठी योग्य असून एकदम स्वच्छ पाणी आहे इकडे. तर एकदम भक्कम बांधकाम या तळ्याचं आपल्याला दगडी बांधकाम इकडे पाहता येतं. हे तळं आपण पाहिलं, त्याच्यानंतर आपण जाणार आहोत बालेकिल्ल्याकडे.
गडावरून आपल्याला पालीगावचा सर्व परिसर पाहता येतो. इसवी सन 1346 मध्ये मलिक अहमद म्हणजेच निजामाचा संस्थापक सिंहगड, तोरणा, पुरंदर हे किल्ले जिंकून कोकणात उतरला. त्यावेळी त्याने हा गड ताब्यात घेतला होता. शिवाजी महाराजांनी नारो मुकुंदांना सुधागड व सरसगडाची सबनीशी दिली होती. सुधागडसाठी 5000 होन तर सरसगडासाठी 2000 होन महाराजांनी दिले होते. पुढे भोर संस्थानाकडे हा गड व्यवस्थापनेसाठी गेला. 1948 पर्यंत भोर संस्थान देखभाल करत होते. त्यानंतर संस्थाने खालसा झाली, तेव्हा गडाची मालकी ही सरकारकडे गेली. मित्रांनो, लहान मुलांना का गडकिल्ले दाखवावे आणि कोणती गडावर आपण त्यांची काळजी घ्यावी हे आपण पाहूया. लहान मुलांना आपल्या गौरवशाली इतिहासाची गडकिल्ल्यावर गेल्यावर माहिती होते. आपल्या गडकिल्ल्यांचा मोठा इतिहास आहे, तो जाणून तो अनुभवता येतो. मुलांना यासाठी घेऊन जा, कारण आपल्या बापदाद्यांनी जिथं त्यांचं गरम रक्त सांडलंय, आणि वेगळ्या वातावरणाची सवय मुलांना होते. निसर्ग पाहण्याची गोडी निर्माण होते. मुलांना कल्पनाशक्ती वाढण्यास मदत होते. ऊन, वारा, पाऊस यांची माहिती होते. शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचं कार्य गडावर गेल्यावर जास्त अनुभवून समजवता येतं, समजून सांगता येतं, तसंच मुलांना ते ग्रहण करता येतं. मित्रांनो, गडावर लहान मुलांची काळजी कशी घ्यावी हे आपण पाहूया. लहान मुलांसाठी पाण्याची बॉटल घेऊन जाणे, त्यांना त्यांच्या अंगावर पूर्ण कपडे, डोक्यावर टोपी, पायात शूज असावे. योग्य तो आहार घेऊन आपण गडावर जावे. गडाच्या अवघड ठिकाणी मुलांना उचलून घ्यावे. जास्त पावसाळ्यात घेऊन जाणं टाळावं. गडावर जाताना आपत्कालीन नंबर स्वतःजवळ ठेवावे. गडाची पूर्ण माहिती असणाऱ्या व्यक्तीबरोबरच गड बघण्यास जावे. गड पाहण्यासाठी योग्य काळ निश्चित करावा. संध्याकाळी लवकर गड उतार व्हावे. आपण या रस्त्याने बालेकिल्ल्या माथ्याकडे जाणार आहोत. आपण माचीवरून वरती चालत गेल्यास कातळात असलेला भला मोठा कडा दिसतो. आपण मळलेल्या वाटेवरून बालेकिल्ल्याच्या माथ्याकडे प्रवेश करतो. बालेकिल्ल्यावर केदारेश्वरांचं सुंदर असं मंदिर आपणास पाहण्यास मिळतं. केदारेश्वराचं दर्शन आपण या ठिकाणी घेऊ शकतो. बालेकिल्ल्यावरून समोर उभा असलेला सुधागड, घनगड आणि कोरीगड व बाकीचा कोकण परिसर आपल्याला पाहता येतो. आपण माथ्यावरून जात असताना कड्याच्या गोलाकार वेढा घालून पुढे आपण सरसावतो. आपल्याला भल्या मोठ्या कातळाच्या खालच्या बाजूस खूप सारी पाण्याच्या आपल्याला हौद दिसतात, पण पाण्याचा उपसा नसल्यामुळे पाणी पिण्यासाठी योग्य नाही. पण खूप सारी पाण्याची हौद कड्याच्या किंवा कातळाच्या खालच्या बाजूस आहेत. त्याचप्रमाणे कातळाच्या आत मोठमोठ्या सैनिकांसाठी राहण्यासाठी त्यांच्या खोल्या पाहता येतात. तसेच या ठिकाणी शस्त्रास्त्र ठेवत असावेत. भल्या मोठ्या कातळाच्या खालच्या भागात दगडात असणारे खांबही आपल्याला पाहता येतात. कातळ फोडून त्यात या खोल्या काढल्या आहेत. त्या पाहून आपण गडाच्या मुख्य बालेकिल्ल्याकडे प्रवेश करतो.
मित्रांनो, आपण दिंडी दरवाजातून वरती आलो. दिंडी दरवाजातून येत असताना जो इकडे बालेकिल्ला आहे त्याच्या कड्याच्या खाली वेगवेगळ्या प्रकारचे हौद आपल्याला दिसत आहेत पाण्याचे. भरपूर 4-5 हौद आपल्याला पाण्याचे तळे इकडे दिसतात. त्याचबरोबर जेव्हा दिंडी दरवाजातून आपण वरती येतोय तेव्हा पूर्ण गडाला वेढा घातला आपण आणि याच्यानंतर या साईडून जो रस्ता आहे, हे प्रवेशद्वार आहे, तो महादरवाजा आपण पाहू शकता. प्रवेशद्वार सुंदर असं भक्कम असं प्रवेशद्वार आपल्याला दगडामध्ये असलेलं दिसत आहे. तर हे प्रवेशद्वार आपण पाहूया, वरती बालेकिल्ल्याकडे जाऊया.
गडाच्या महादरवाजाच्या वरच्या बाजूस सैनिकांस राहण्यासाठी काही वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहता येतात. या ठिकाणी फक्त पायाच आपल्याला इकडे आता दिसत आहे. इंग्रजांनी केलेली गडाची मोडतोड यामुळे बऱ्याच गडांवर आपल्याला काही शिल्लक अवशेष सध्या पाहता येतात.
बालेकिल्ल्याकडे जाणारी पायवाट आपण चालत असताना योग्य ती काळजी आपण घ्यावी. गड चढण्यास मध्यम प्रकारचा असला तरी चढाई करताना खूप सारे चढ असल्यामुळे आणि कातळात खोदलेल्या छोट्या छोट्या पायऱ्यांना धरून आपल्याला वर चढावे लागते व आपण पुढे सरसावतो. बालेकिल्ल्यावर गेल्यावर सपाट भाग आपल्याला लागतो आणि याच वाटेने आपण पुढे गेल्यावर केदारेश्वरांचं मंदिर आपल्याला पाहता येतं. वैशाख पौर्णिमेला गडावरील शहापीरांचा उरूस भरतो. महाशिवरात्रीला केदारेश्वर दर्शनासाठी खूप गर्दी असते. निसर्गाच्या सानिध्यात व सरसगडाच्या बालेकिल्ल्यावर केदारेश्वराचं मंदिर आपल्याला तळ्यात पाहता येतं. तळ्यात असणारी कमळ फुले आपणास पाहता क्षणी आकर्षित करतात. या मंदिरात राहण्याची सोय 3 ते 4 जणांची होऊ शकते. जास्त उशीर झाल्यास गड उतरणे नेहमी टाळावे. पाण्याची सोय वरती आहे, पण खाण्यासाठी आपल्याजवळ आपल्या बॅगेत सर्व वस्तू घेऊन मगच गड चढण्यास सुरुवात करावी.
मित्रांनो, आपण पोहोचलो बाले किल्ल्यावर सरसगडाच्या. मित्रांनो, हे केदारेश्वराचे मंदिर आहे. या कधी केदारेश्वराचं आपण दर्शन घेऊया. चला.
मित्रांनो, आपण पाहूया आपले गडकिल्ल्यांचं संवर्धन का महत्त्वाचं आहे ते. देशातील सगळ्यात प्रगत राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य. मात्र हे फक्त आर्थिक क्षेत्रात पुढे नसून ऐतिहासिक वारसाने पण ते पुढे आहे. ऐतिहासिक गोष्टीची खाण महाराष्ट्राला लाभली आहे. राज्यातील आपले गडकिल्ले हीच महाराष्ट्राची ओळख व पिढ्यानपिढ्यांची संपत्ती आहे. आकडेवारी काढली तर देशातील सगळ्यात जास्त गडकिल्ले आपल्या महाराष्ट्रात आहेत. याचं श्रेय जातं छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्या सह्याद्रीच्या डोंगरवनात खूप गडकिल्ले बांधले. आपले गडकिल्ले म्हणजे चमत्कारापेक्षा वेगळं नाही. त्या काळच्या साधनांचा वापर करून असे भक्कम दुर्ग बांधले जे 350 वर्ष होऊन पण अगदी थाटात उभे आहेत. या गडकिल्ल्यांचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं. मित्रांनो, शिवकालीन गडकिल्ले हा आपला ठेवा आहे. प्रत्येक गडाचं भौगोलिक असं महत्त्व आहे. तसेच प्रत्येक गडाचा वेगळा इतिहास आहे. मात्र आज या गडाने केलेले साह्य आपला मराठी माणूस कुठेतरी विसरत चालला आहे असं वाटतं. महाराजांच्या इतिहासाचं महत्त्व आज इतिहासाच्या पुस्तकातून शिकवलं जातं. प्रत्यक्षात आपल्या गडकिल्ल्यांची स्थिती पाहता त्यांच्या नशिबी पडझडच दिसते. किल्ल्यांचे संवर्धन हे शासनाच्या अखत्यारीत येणारा भाग, त्यामुळे निधी व नियम या गोष्टी पाहून कामे केली जातात आणि शासन भक्कम अशी पावले न उचलता केवळ वेळ काढत असल्याचं जाणवतं. गडकिल्ले समित्या काढून वेगवेगळ्या योजना आखल्या जातात, पण कामाची गती ही कासवगतीच म्हणावी लागते. गडाच्या संवर्धनासाठी वरच्या पातळीवर प्रयत्न करणे आवश्यक आहेत. गडकिल्ले पर्यटकांचा आकर्षणाचा विषय आहे. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर असणाऱ्या गडकिल्ल्यांची माहिती देणे दुर्गप्रेमीसाठी, गिर्यारोहकांसाठी अपुऱ्या सोयी आहेत. आपल्या ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी व गड संवर्धनासाठी अनेकजण पुढे येत आहेत. हा अपवाद वगळता इतर स्तरावरून प्रयत्न झालेले दिसत नाहीत. बरेचदा सरकारी स्तरावर या गटांची दखलही घेतली जात नाही. सरकारने यात लक्ष घालून येणाऱ्या पिढीला आपला इतिहास पोचवावा एवढंच. गड संवर्धन करणाऱ्या सर्व गडप्रेमींचे मनापासून धन्यवाद. महाराष्ट्र तुमचे उपकार कधीच विसरणार नाही हे मात्र नक्की.
सह्याद्रीमधील इतर गडांच्या तुलनेत हा सरस वाटतो म्हणून हा सरसगड. दोन भव्य असे काताळकडे या गडास निसर्गाकडून लाभले आहेत, हे या गडाचे वैशिष्ट्य आणि या काताळ्यांच्या गडासाठी योग्य वापर हे मानवाचे कौशल्य. स्वराज्यात देखणा गड आणि निसर्गाचं महान असं कार्य या गडाकडे पाहिलं की लक्षात येतं. दिसायला कठीण असणाऱ्या या गडाला अवश्य भेट द्या. उंच पायऱ्या, कोरीव महाद्वार, पहारेकऱ्यांच्या कोट्या, गुफा पाहण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे काताळाचा योग्य वापर. किल्ले संवर्धनामुळे सध्या हा गड फिरण्यास योग्य असून चढाई करताना शरीर थकवा जाणवू शकतो, तरी आपण योग्य ती खबरदारी घेऊन हा गड एका दिवसात पाहून होऊ शकतं. आणि सरसगडाबरोबर पालीच्या बल्लाळेश्वराचं पण आपण दर्शन घेऊ शकता. तर या गडावर आपल्याला भयंकर दिसणारा हा गड गडावर गेल्यावर कधी आपलंसं करून टाकेल हे कळणार पण नाही. गड चढताना खूप मजा येईल एवढं मात्र नक्कीच. तर भेट द्या, वाट पाहतोय सरसगड. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.